नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण आलो आहोत आज नवीन विषयावर. आपण बघू शकता जर्मिनेटर आणि हे एव्हरगोल्ड हे औषध आणले. तर हे काय काम करते, हे कशासाठी आणले, तर आपण बघूया व्हिडिओच्या माध्यमातून. तर ही बघू शकता मित्रांनो सोयाबीन. तर आपल्याला ही सोयाबीन आपण मागच्या वर्षी केली होती आणि ही सोयाबीन या वर्षी आपल्याला पेरायची. तर याला 100% उतार व्हावा म्हणून हे आपण औषध त्याला चोळणार आहोत. आणि हे किती घ्यायचंय, हे एव्हर गोल्ड आहे, हे कमीत कमी 25 ते 30 किलोला आपण हे सोयाबीन आपण चोळू शकतो. हे जर्मिनेटर 200 किलो सोयाबीनसाठी हे औषध चालू शकतं. याला काय करायचंय मित्रांनो, तर हे पाणी घ्यायचं आपल्याला. तर 1 लिटर किंवा अर्धा लिटर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये एव्हर गोल्ड हे औषध टाकायचं आहे आणि याच्यातलं आपल्याला लागेल तेवढं, म्हणजे या 1 लिटरमध्ये 200 किलो होऊ शकतं. तर आपल्याला 10 किलोसाठी किंवा 30 किलोसाठी हे प्रमाण 100 मिली घ्यायचं आहे. तर हे एक तांब्या किंवा एक मग घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी करायचं आहे आणि ते याला 30 किलो घेऊन सोयाबीन तर अशा पद्धतीने ही चाळून, तर आपल्याला जी सोयाबीन घ्यायची ती चाळून घ्यायची, मोठे दाणे असले पाहिजे, डाळ नसली पाहिजे त्यामध्ये आणि निरोगी पाहिजे सगळं. जर्मिनेटर आणि इव्हर गोल्ड हे ह्या पद्धतीने औषध टाकून शिपडून, तर काही काही जण काय करतात, पंपामध्ये भरतात आणि मग ते औषध व्यवस्थित नोजलवारे द्वारे जात नाही. तर काय करायचंय, एक मग किंवा मग तांब्यामध्ये घेऊन शिपडून आणि हे मस्तपैकी कालून आणि सुकत घालायचे नंतर. आता हे पूर्णपणे सुकलेलं बी बी बघू शकता तुम्ही किती जाड आहे, एवढं जाड बी आहे. आणि हे मित्रांनो मागच्या वर्षी केलेली सोयाबीन, त्यामधून आम्ही 4-5 गोण्या ठेवल्या होत्या. तर त्यामधून आम्ही चाळणीने चाळून या गोण्या आम्ही इथं चाळणीने चाळून जी बारीक बारीक सोयाबीन ती विकली आम्ही. आणि ही मोठे मोठे दाणे असे 150 ते 200 किलो आम्ही ठेवले. तर त्यामुळं आम्ही आता ते जर्मिनेटर आहे, त्यांनी काय करणार आहे, उगम क्षमता ही चांगली होणार आहे आणि मर न झाल्यामुळे सोयाबीन आपली पातळ होणार नाही, त्यामुळे जर्मिनेटर वापरलाय. आणि इव्हर गोल्ड हे बुरशीनाशक आहे, त्यांनी काय होणार आहे, खरड्या म्हणजे कोळ सुरळी वगैरे असं काहीच लागणार नाही त्याला आणि आपलं बी सुरक्षित आणि चांगलं उगणार आहे. त्यामुळं आपण ते दोन मिक्स केले आणि त्यामुळं काय होणार आहे, आपली बियाची बचत बियाचे जे पैसे लागणार होते आपल्याला त्याची बचत होणार आहे. त्याला म्हणजे आपल्या जसं 100% जिथं बियाला पैसे लागणार तिथं आपले 50% पैशामध्येच आपलं सगळं बी होणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय तर आपली प्रतिक्रिया ही कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही Abhi farmer या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय जवान जय किसान.